दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस चंद्रपूर व मूलवरून येणाऱ्या एम एस आर टी सीच्या दोन्ही बसेस एकमेकांना समोरासमोर आदळून भीषण अपघात घडला आहे. यात सुदैवाने जीवितहानी झाली नसून प्रवासी जखमी झाले आहेत. अपघात इतका भीषण होती की बस समोरून पूर्ण चकणाचूर झाली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अशी माहिती आहे, दोन्ही बसेस खूप जास्त वेगात असल्यामुळे ड्रायव्हरचे नियंत्रण सुटून हा अपघात घडून आला. या घटनेमुळे नागरिक संतप्त झाले असून महामंडळाच्या ड्रायव्हर साहेबांना डोळे उघडे ठेवून गाडी चालवावी असे बोलू लागले. एका बसमध्ये तीस ते चाळीस प्रवासी व बस कंडक्टर प्रवास करतात. या सगळ्या प्रवाशांचा यमदूत ड्रायव्हर असतो. जर या ड्रायव्हरकडून अशा चुका घडतील तर प्रवाशांचा काय होणार असा प्रश्न नागरिक करू लागले. एम एस आर टी सीच्या बसेसचे ड्रायव्हर खूप वेगाने गाड्या चालवत असल्याची तक्रार नेहमीच असते. अशातच हा अपघात घडला असल्याची चर्चा आहे.